Ankita Walawalkarच्या घरी गेल्या काही दिवसांपासून लगीनघाई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. बिग बॉस मराठीचा महाअंतिम सोहळा पार पडल्यापासून ती लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे असं जाहीर केलं होतं. अखेर दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर अंकिताने तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा चेहरा रिव्हील केला होता. जानेवारी महिन्यात लग्नपत्रिकेची लहानशी झलक शेअर करत आता अंकिता लवकरच ती आयुष्याची एक नवीन सुरुवात करणार आहे असं चाहत्यांना सांगितलं होतं. तर आता अंकिता लग्न सोहळ्यासाठी आपल्या गावी पोहोचली आहे. अंकिता व कुणाल यांचा लग्न सोहळा कोकणातील देवबाग येथे पार पडणार आहे. यासाठी अंकिताच्या सासरचे लोक, जवळचे मित्रमंडळी आणि काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सुद्धा कोकणात पोहोचले आहेत. अंकितासह तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं, तिच्या कुटुंबियांचं मोठ्या प्रेमाने स्वागत केल्याचं पाहायला मिळालं. तर आता अंकिताला कुणालच्या नावाची मेहंदी लागली आहे. कोकण हार्टेड गर्लच्या घरी लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली असून अंकिता व कुणालचा मेहंदी सोहळा नुकताच पार पडला आहे. याचे सुंदर फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. अंकिताने यात नारंगी रंगाचा ड्रेस, हातात सुंदर असा बटवा घेतल्याचं पाहायला मिळत आहे. तर कुणालने शेरवानी आणि त्यावर अंकिताच्या ड्रेसला मॅचिंग होणार अशी ओढणी घेतली आहे. दोघंही या लुकमध्ये अतिशय सुंदर दिसत आहेत. मेहंदीचे फोटो शेअर करत अंकिताने याला सुंदर असं कॅप्शन लिहिलं आहे. तू अशी आहेस, तू तशी आहेस, तू काहीच करू शकत नाही. आयुष्यात असं बोलणाऱ्या गर्दींमध्ये जेव्हा कोणी म्हणतं तू जशी आहेस तशीच फार सुंदर आहेस, तू प्रेमळ आहेस आणि माझं तुझ्यावर प्रचंड प्रेम आहे. तू जशी आहेस तशीच कायम राहा, कारण मी तुझ्या असण्यावर प्रेम करतोय. तेव्हा वाटलं आयुष्याचा खरा अर्थ आहे. त्याच आयुष्याची पहिली पायरी सोबत चढतोय. आशीर्वाद असू द्या. Beginning of forever. या दरम्यान अंकिताच्या या फोटोंवर नेटकऱ्यांसह तिच्या चाहत्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर आता ही जोडी येत्या 2 दिवसात लग्नगाठ बांधून एका नव्या आयुष्याची सुरुवात करणार आहे. तर अंकिता आणि कुणालच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.